नाही, पोरी कुठे आहेत?
हाय घरामध्ये.
वैशू
बोलून त्यांना.
अयो आई, तू आली?
आई, आई.
कशी आहे?
मी मस्त आहे, तू कशी आहे?
एकदम मस्त.
पाय पडते.
आता चपला काढते, बसा.
बस, तूच बस.
मोबाईल खेळत बसली होती काय?
हा.
हं. पोरी कुठे?
दीदी, ए दीदी, पाणी आण आजीला.
चला, आम्ही बी पडतो पाया म्हणतो नुसती लेकाच चांगलं पाय.
हा पडा पडा, बसा.
आजी आले का?
मग कशी आहे बाबा तू?
पाणी आणायचं होतं ना.
हा आणते ना.
मस्त.
हा मग ए नको पाड, पाय नको पड माझ्या,
पाय पडते आजी.
हा, अगं काय झालं आई?
तिकडं बाजूला. अहं, काय नाही.
आई काय झालं?
हा काय नाही सर,
अगं पडू दे की पाया.
पडू दे ना,
नको नको,
अगं पाय पडू दे ना, काय झालं?
तू हात पण झटकू राहिली.
काय नाही ग जरा.
काय नाही का मग कमून पाय पडू द्या.
नाही नाही कशाला, नको, हात धुवून येते मी सरक.
अगं आई काय झालंय नेमकं?
हा अगं लागलंय थोडस, सरक बाजूला, हात धुवून येते मी.
अरे काय झालंय?
काय नाही ग,
अहो सांगा तसे तुम्ही काय झालं ते.
नाही काय, जरा हाताला लागलं होतं, हात धुवून येते वाटण येताना.
ए आई, नाटके कमी कर, मी ओळखते तुला चांगली.
हम्म. हा काय?
मला आशीर्वाद दिला म्हणून का?
तू आहे ना,
हा नाही ग बाबड्या, तुला काय नाही.
तू आहे ना तिला तुझे भाऊपणा करू नको. हा, तुझे भाऊपणा करू नको तिला.
हा नाही नाही, तुला काहून असं वाटलं?
नाही बाई, ती पण माझीच पोरगी आहे, तिला काही तुझे भाऊपणा करू नकोस आई.
हा बरं बरं, काय नाही तसं, ठीक आहे.
हम्म, पाणी आण आजीला.
नाही तू आण जा.
तू राहू दे, तू आण जा.
ए नाही प्यायचं मला पाणी, आहे माझ्याकडे बाटली, तर त्याच्यातून बाटली काढून दे मला
जाऊ द्या. जा बाळा.
हो सासूबाई, तुम्ही असं कुठं करता?
प्यायला.
बरं ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
काय काय आला बसून दे मला घडी यो
प्रवासातून आली, दमली असेल ना. बस बस पटकन बस. काय झालंय, कमून आली अचानकच?
अच्छा येऊ नाही का तुझ्याकडं
अगं अचानक आली ग तू,
आता? मग आता वाणी तिनीची एकच लेख आहे तू माई, मग आली तुझी आठवण आले.
म्हणजे फोन नाही केला काय नाही, अचानक आली म्हणून विचारलं तुला मी.
अगं मला तुझी आठवण आली म्हणून आले.
माझी आठवण आली तुला?
हो मग हम्म, मग मग म्हणलं जावायला लेकीला बसा ना तुम्ही पाहुणं, भेटावं आपलं नाही का थोडस लेकीला.
अरे बापरे, आहे ना.
सासूबाई
काय आणलं मग खायला तुम्हाला?
हम्म
माझी मम्मी आली हो.
मग मला बी बोलू दे ना सासूबाई बरोबर.
बरं बोला.
आलं की आईचंच कौतुक सारखं.
नाही नाही बोला ना पाहुणं बोला.
अहो ती मुलगी जरी अनाथ असली ना तरी लय चांगली पोरगी आहे ती.
हा हा चांगले, मी कुठं काय म्हणले मग?
मग तुम्ही असं का म्हणून
नाही जरा माझ्या हाताला लागले प्रवासात येताना ना, उलट ते खाताना थोडस पडलं होतं, ते आग व्हायला लागले आता.
मग औषध लावायचं ना त्याला,
हा लावते ना, लावते औषध. पण बाकी काय चाललंय तुझं?
हा एकदम चांगलं चाललंय.
काय झालंय तोंड वाकडं करायला मग?
नाही काहीच नाही. अगं एकदम चांगलं चाललंय. तू बोलत होती ना ते जावया संग.
मग तुला आवडलं नाही का मी आले?
अगं लय आनंद झाला ग मम्मी. बर चल घरात मग, चहा बी ठेवते, चल तुझी बॅग घेऊन दे, थांब.
चल घरात, मला पहिलं ना तोंडात पाय धुवायला पाणी दे बाई.
तिला ती ट्यूब दे लावायला हातात.
हो हो चल.
चल वैशाली, ए वैशाली ये इकडं, दिदूला बोलव ना बारकीला.
हा अम्मा बोल. ए दीदी, काय ग
बस इथं ये. काय ग आजी संग पण नाही मारू वाटत का? होय
ताईला का नाही बोलवलं?
वाटत ना.
अगं काय आला तिला?
ताई
ए थांब, काय आलं तिला बोलायचंय?
आता तू म्हणली गप्पा मारायचे म्हणून म्हणलं दीदीला पण बोलव.
मग आपण आपल्या मारू ना, तिला काय बोलू ती?
काय ग मम्मी अशीच करते तू,
काय करते
तिच्याविषयी असं का करते बरं तू?
तिच्याविषयी? म्हणजे कोण आहे ती माझी?
ना तर तुझी ती
काय संबंध माझ्या नातीचा? हा ती का माझ्या पोटातून आली का तुझ्या पोटातून आली तेव्हा लगे रक्ताच नाताला ती संग?
तुझं काय म्हणणं आहे सांग एकदाच.
अगं अनाथ आहे ती, तिला तशीच वागव तू, लय नको पुढं पुढं करू. हे लेकरू तुझं आहे, हिला काय हवंय काय नकोय हिला विचारित जा.
अगं आजी चांगली आहे ती लई.
मला नको सांगू बर का, मी तुझ्यापेक्षा ना लय मोठी आहे, आजी आहे तुझी, मला कळत चांगलं काय आणि वाईट काय. हिच्यासाठी दागदागिने करून ठेवू, हिला कपड्या लता घे, हिच्या लग्न कार्याचं बघ तू, थोडासा प्लॅन ठेव तिच्यासाठी. तिचं काय निसती ती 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 काय सख्खी लेख आहे का तुझी? हा तिला अभ्यास करायला सांगती, तिच्यासाठी शिक्षणाचं बघती, आणि हिला कोणी बघायचं? हिला जास्त कर ना तू, तिला जेवढं देती ना हिला डबल कर ना तू.
अगं पण देते ना मी दोघींना पण सारखं.
अगं तुझ्या डोक्यात काही घुसत आहे का काय सांगते मी? जरा आपलं लेकरू आपलं लेकरू असतं, शेवटी ते अनाथ ते अनाथच. ती कुठं आली, कोण कोणाची कोण काय? हा तुझा नवरा बी पागल झालाय आणि तू पागल झाली, त्या पोरीला पागल करताना
मग आता काय करू तू सांग.
काय करू म्हणजे फार बिघडली तू, तुला अक्कल नाही राहिली. त्या पोरीला ना तू लवकरात लवकर कटाप करायचं बघ, कळालं का?
आता कटअप करायला ती काय बावली बिवली का ग?
तिला ना घरातले काम बिम सांगत जा, या पोरीला शिकवून सवरून मोठी कर, कळालं का? आणि तू जरा आराम करीत जा, सारखं कुरकुर कुरकुर असती तुला, हे दुखत ते दुखत,
अगं आजी काम करतो आम्ही दोघी जणी.
तेच तर नाही करायचंय ना, तू नाही करायचं काम, तू या घरची मालकीन आहे, कळालं का? तू काय खुनी ती तिला
नाही कुठं काय हा म्हण म्हणलं आजीला.
म्हणजे हा हाला हा म्हण असं ना, मग
तसं नाही ग. काय ग मम्मी तू अर्थाचा अनर्थच करती. अगं हा तुझं मान म्हणणं आम्हाला पटतंय ना, आम्ही कुठं नाही म्हणलोय.
मग तुम्हाला ऐकायचं नाही का माझं?
अगं ऐकायचंय बाई.
अगं ऐकते ना.
मी ना फुरसत काढून आलेली तुझ्या संग बोलायला, कळालं का?
मम्मी तर शेवटचा पेपर मी जाऊन येते हा.
पेपर आहे, पेपर पेपरला काही जायचं नाही, लई झालं शिक्षण तुझं आता.
हा.
घरात लई कामं पडले, आजीला स्वयंपाक करून दे, चांगलं चुंगलं करून खायला घाल तिला काहीतरी.
अगं मम्मी मग तिथून आल्यावर करते ना, दोन तीन तासाचा प्रश्न आहे फक्त.
स्वयंपाक करायचं बघ, पेपर वेपर खूप झालेत आता.
मला नको हिच्या घरात हातचा स्वयंपाक बियपाक काही, मला नाही खायचं काही तिच्या हातचं.
अगं मम्मी शेवटचाच पेपर आहे आता, एवढं जाऊ दे ना ग. आ, तिचं पण आहे ना, तिला पण जायचं असेल तर दोघी जाऊ आपण.
अगं ए माझी पोरगी माझी पोरगी आणि आम्ही आमचं बघून घेऊ.
मी जाते, तू थांब.
तुला जे सांगितलं ना तेवढंच काम कर. तुला मी काम करायला लावलं घरातलं. पेपर विपर आता खूप झालं, लय शिक्षण दिलं मी तुला, लय लागन तेवढं शिक्षण दिलं, लागन तेवढं सगळं तुला जे नाही ती गोष्ट करून दिली. मग आता नाही,
मग आज काय झालं तुला?
मला काय नाही झालं कामाचं बघ मी असं म्हणलं.
नाही नाही मला शेवटचा पेपर तेवढं द्यायचंय मला.
काय म्हणली?
जर जायचं असेल ना तर आत्ता ऐकून घे व्यवस्थित. जायचं असेल तर इथून लगेच निघायचं आणि परत तुझं तोंड दाखवायला आम्हाला यायचं नाही.
अगं मम्मी असं काय बोल, काय झालंय तुला?
मला काय नाही झालंय, मला कुठं काय झालंय तेव्हा तुला सांगते मी.
अगं ताई तू राहते, मी जाते.
हा
आपल्या दोघींचा इंटरव्ह्यू होता ना, मी जाते. मी त्यांना सांगते ताई आजारी आहे म्हणून.
जाऊ दे ना पण.
काय गरज नाही, कामाचं बघ. आणि तुला काय सांगितलं, आजी आलेली, आजीसाठी स्वयंपाक कर.
मला तिच्या हातचा स्वयंपाक खायचा नाही.
बरं नको खाऊ बाई, बाकीचे काम तर बघशील.
मी जाते इंटरव्ह्यू द्यायला मग.
बास का आता, झालं का तुझ्या मनासारखं?
आता कशी शोभली माझं लेकरू. हं? असंच करायचं, आपल्या लेकराला जीव लावायचा, लोकांच्या लेकराला जीव नाही लावायचा, कळालं का?
हा
हा, आणि हिला जाऊन दे, हिला मोठी कर, हिला शिकव, जा तू इंटरव्ह्यूला.
बर जा बाई,
तिचं पण शेवटचं वर्ष.
तुला अजून शिकवण बाकी आहे का?
जा ना.
तुझ्या पोरीकडे लक्ष दे बर का, ती तिच्या नादाला लागून अभ्यास करायची नाही काही नाही.
हा मी देते लक्ष. चालतंय. आणि तुला आहे ना आता मस्त काहीतरी खायला पण बनवते.
हा कर काहीतरी खायला मला.
काय
हा मम्मीला काय झालंय पप्पा आज?
काय झालं, काय म्हणले?
अहो सारखी चिडचिड करते आजी आल्यापासून.
का बरं?
आता एवढं शिकवलं मला, शेवटचा पेपर आहे मग जाऊन द्यावा ना. ती म्हणते जायचं नाही बा, लय शिकवलं, झाडू बिडू मारून घे म्हणे.
तुला काय करायचं, तू जा बिंदास जा, मी आहे काय ते पाहून घे.
मम्मी परत बोलन.
तुला काय करायचं मी पाहून घे ना, काय करायचं ते. तुला जायचं ना इंटरव्ह्यूला, तू एवढी शिकली ना, तुझा फायदा घ्यायला पाहिजे ना आपण.
हा
तू जा इंटरव्ह्यूला, मी पाहून घेतो काय आहे ते आमचं.
जाऊ खरंच?
हा जा, खरंच बिंदास जा जा. चांगला इंटरव्ह्यू द्या,
हा
तर काही घाबरू बिबरू नको बरं का.
नाही नाही.
हं? चांगला दे इंटरव्ह्यू.
पप्पा माझा इंटरव्ह्यू, मी इंटरव्ह्यूला जाऊन येते.
काय अरे जा ना मग, तुला कोण नाही म्हणले.
आशीर्वाद तर द्या.
हा घेच, चांगला दे इंटरव्ह्यू, घाबरू नको.
हम्म, बाय बाय.
हा बाय.
हा हा.
होय पूजा कुठे दिसलीच नाही मला वाडूची.
काय अरे तिला रानात पाठवलंय मी.
रा रानात काय पाठवलं आता?
मग तूच म्हणली ना रानात पाठव तिला.
मी घरातले काम सांगितले होते, रानातलं नव्हतं सांगितलं तिला.
अरे मग मला काय माहिती तिला कुठं जायचं ते. मी म्हणलं जाय रानात तू.
खेळाला घोटाळा तुम्ही. मी घरातले काम सांगितले होते तिला आणि तुम्ही इकडे पाठवून दिली रानात.
अरे आज मला काय माहित घरातले काम आहेत.
रानातच गेली पण नक्की ती.
मी म्हणलं जाय रानात, काय असेल ते पाहू पाहून घे आणि मग मला सांग म्हणलं.
आता नाही ना गेली, खरंच रानात गेली का?
अरे खरंच रानात गेली तर.
पाहून येते मग मी जाऊन.
हा ये पाहून जाय.
आ रानात नाही सापडली मग तुम्हाला सांगते मी.
हा जाऊन, हा बघून जा.
आ
पोरी नाही आले अजून?
तुम्ही ती मोठी पोरगी कुठं लावली तेच का नाही गेले मला.
अगं तिला पण इंटरव्ह्यूलाच पाठवलं होतं मी, जा म्हणलं.
काय म्हणले?
अरे मग आता एवढं शिकवलं तर मग तिला इंटरव्ह्यूला नाही पाठवायचं पाहिजे का?
बरं झालं, मला वाटलंच होतं तरी मला शंका आलती बरं का, पण मी रानात जाऊन बघितलं नाही, हे लई मोठी चुकी झाली माई.
अरे चुकीचं काही नाही, तिला आपण एवढं शिकवलं हा त्याचं काही तिला लागली उद्या नोकरी तिला चांगली,
कोणा कोणाचं भलं करणार आहे होतं शिकून? कोणाचं करणार आहे?
मग आपण तिला घेतलंय दत्त, कशासाठी घेतलंय? हा असं वाऱ्यावर सोडायचं का एखाद्याच लेकरू?
कशासाठी घेतले तेव्हा तर नाही डोळे उघडले माझे, उगाच घेतली दत्तक.
एखाद्याच लेकरू असं वाऱ्यावर सोडायचं काय?
चुकलं माझंच.
उद्या चांगली नोकरी लागली, जॉब मिळाला, चांगला नवरा मिळाला तर कल्याण होईल ना तिचं बिचारीचं.
हाय ना, आणि आपल्या वाल्याला द्यायचा वाऱ्यावर सोडून.
मग हा तिचं पण होईल ना. आपण का दुसऱ्याचं भलं करावं लागत, तो आपलं भलं होतं अगोदर, हे समजून घे जरा.
बर,
उठसूट माग लागत तिच्या,
उठचुट कुठं मागे लागले मी तिच्या?
मग आल्यापासून विचारते,
आता जी नाही ती हाऊस पुरवली आतापर्यंत, शिक्षण केलं, सगळं केलं. आ
मग चांगला इंटरव्ह्यू दिला, चांगली नोकरी लागली तर काय वाईट होईल.
कोणाचं भलं करणार म्हणजे नोकरी लागून लग्न करून जाईन, त्या नवऱ्याचं भलं होईन, आपलं भलं होईन का?
मला माहितच होतं जेव्हा ती डंगर आली ना घरात तेव्हापासूनच हे कुबदे चालू झाले.
आलं लगेच माझ्या आईवर हिंडून फिरून.
हा तुझ्या आईवरच आलो.
हा ना, तुम्हाला तेवढंच पाहिजे नव्हतं.
मग
माझ्या आई तुम्हाला सहनच होत नाही काही म्हणा. पण तुम्ही
सहन होत नाही मग ते लेकरू एवढं चांगलं शिकवलंय आपण, आला ते म्हणून काय झालं का?
काय झालं म्हणजे तुम्ही मला कसं काय असे बोलले?
मग
माझ्या विषयी कसं काय बोलले तुम्ही डायरेक्ट?
तिचा इंटरव्ह्यू होता, इंटरव्ह्यू बुडला नाही पाहिजे, उद्या तिला नोकरी लाग.
बरं झालं ना तुमच्या मनासारखं?
हा मग
आ मनासारखं झालं असून चांगला आनंद झाला असून तुम्हाला लय.
हा मला माहिती आहे, तुझा आवाज वाढला ना, तुझ्या आई आल्यामुळे आवाज वाढला, मला माहितच आहे.
हा माझ्या आईवर आणि माझ्यावर तुम्ही जळताय हो पहिल्यापासून.
आई आली हा हा आलं की नुसतं आईचं कौतुक करत बस.
तुम्हाला माझ्या आई आली का ना, माझ्या आई आली ना काहीतरी होतच तुम्हाला.
मला काय नाही होत, तूच बसती कौतुक करत.
काय झालं रे उडायला? काय झालंय?
काय झालं
इंटरव्ह्यू फेल झाले मी.
घ्या.
बघा तुम्हीच बघा, गप पुढच्या वेळेस होईल काम, काय काय काळजी करू नको, पुढच्या वेळेस तयारी कर चांगली.
अरे असं काय शिकत होती नेमकी तू? आ तुला अभ्यास नव्हता करता येत का व्यवस्थित? आ
मी दिला होता चांगला इंटरव्ह्यू.
तुला चांगली क्लास लावा, तुला सगळं करा, सगळं तुला सुख सुविधा सगळ्या जागेवर, तरी पण तुझ्या अशी नाटकेत का?
मी दिला होता चांगला इंटरव्ह्यू.
तू एक काम करतोस, धुणं भांड्याच्या कामाला लावते आता डायरेक्ट.
पण तिथं दोघी जण होते, त्यामुळे त्यातल्या एकीलाच घेतलं.
पप्पा
घे तुझं कौतुक आता. हा ये ये बेटा.
मी पास झाले मी.
अरे वा वा, अभिनंदन तुझं, अभिनंदन. बघ आई, हा
झाली पास झाली, तुमच्या मनासारखं झालं. माझी पोरगी फेल झाली ना, तुमच्या मनासारखं झालेलं आहे, तुमच्याच मनासारखं झालंय.
माझ्या मनासारखं नाही झालेलं काही,
तुम्हाला वाटत होतं माझी पोरगी फेल व्हावं म्हणून, आणि ती तुमची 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 ना ती सावतर आहे ना, म्हणून तुमची ती
तसं माझ्या मनात नाही. अगं अनाथाच्या लेकराला जीव लावला ना तर ते माया देत असत आपल्याला. का
माहिती माहिती आहे नका सांगू मला. तुम्ही नाही तर पहिल्यापासून माझ्या पोरीला मला चिततच राहिलेली तसं.
सतरा वेळा काय म्हणते माझी पोरगी माझी पोरगी माझी नाही का?
माझी पोरगी ती, तुम्हाला आनंद झाला, ती ती पास झाली, किती आनंद झाला.
झाली पास झालीच ती, झाली पास झाली ती.
माझी पोरगी फेल झाली, तुम्हाला वाईट सुद्धा वाटलं नाही.
बघ का शिका तिचं काहीतरी.
माझी पोरगी, हा?
उठसुट माझ्यावर दोष देते का? तू नव्हती इतक्या वेळ सांभाळायला लागेल मला.
माझी पोरगी फेल झाली?
म्हणजे इंटरव्ह्यूला दोघी जणी होत्या, दोघींपैकी एकीलाच घेतलं, म्हणजे हिला घेतलं, मला नाही घेतलं त्यांनी.
अगं मग
ती नसती गेली तर ही ही फेल झाली नसती. हिला कुणी जायला सांगितलं? कुणी सांगितलं होतं तुला जायला? आ? कुणी सांगितलं
अगं मम्मी,
तिला हात लावायचं, हात लावायचं मी सांगितलं होतं तिला जायचं.
होतं जायला?
मला मग काय बोलायचं ते तिच्यामुळं काही संबंध नाही.
माझी पोरगी तिच्यामुळे फेल झालेली आहे, तिच्यामुळे झालेली आहे.
तिने अभ्यास केला की विचार तिला अगोदर काय दिवे पाडलेत ते. घ्या बघा शिका हिचं काहीतरी. अभ्यास केला नाही कशी पास होणार? दोनशे पोरं होती म्हणे तिथे इंटरव्ह्यूला.
केला होता मी अभ्यास,
मग प्रश्नाचे उत्तर देता नसते ना आले.
दिली होती.
मग
आणि तुला काय झालंय ग आई सकाळपासून? लहानसं मोठं मला केलं तू. मला माहिती मी अनाथ आहे, पण तू मला कधी जाणू दिलं नाही. एवढं जीव लावलं, एवढं शिकवलं मला, आणि सकाळपासून बघते एवढं परक्यासारखं वागती माझ्यासोबत तू.
आ- अगं तिची आई आली ना माझी सासू, तेव्हापासून तिच्या डोकं आहे ना असं फिरलंय जरा.
नाही हो, पण खरंच माझी चूक झाली वाटतं.
मग हे अगोदर डोक्यात घुसत नव्हतं का चूक झाली? आईचं ऐकून लागली मला पण बोलायला, आणि ते रानात लेकरू आहे आपण घेतलेलं.
आओ अनाथ नाहीये ती, पण माझीच पोरगी आहे, पण माझी चुकी झाली, माझी चुकी झाली.
मग आता कळालं का तुला?
मी दोघींना एवढं समान समजत होते, आज काय झालं तेच कळालं नाही मला. माझं डोकंच फिरल्यासारखं झालं. तिला मी तुझ्या भावपणा करायला लागले, पण माझं चुकलं बाळा, खरंच चुकलं.
लोकर लोकांच्या लेकराला जीव लावा लागतो तेव्हा आपलं बी लेकरू सुखी राहत, हे लक्षात ठेव कधी पण. नुसतं आपलं आपलं माझं माझं नको करीत बसू आयुष्यभर.
आणि मला तुम्ही तसं बोलताय ना, मला त्यांच्या दोघीशिवाय हाय तरी कोण हो?
अरे जरी नसलं पण ऐक, किती ऐकायचं हे बी आहे ना.
आ
आई काय नुसती कान भरायला आली होती की इथं.
चुकलंच माझं. एक काम करते मी, मीच माझ्या आईला घराच्या बाहेर काढून देते, तू तुझ्या घरी सुखी.
त्या आजी आली का भांडणच होतात आपली.
ए मम्मी, ए मम्मी, जा बाई तू तुझ्या घरी एकदाची जा, तिची बॅग घेऊन ये.
तिची बॅग इथंच ठेव.
नाही तर नको मम्मी, कशाला.
तू शांत बस,
बाबा इथंच आहे.
अगं ती आल्यापासूनच झालं हे सगळं.
अजून काहीतरी व्हायचं.
काय ग बेटा?
अं, मम्मी हा तुझं तर तुझे भावपणा आहे ना, तुझ्या पैसेच राहू दे. ही तुझी बॅग
हा
हे घे आणि ना तू तुझ्या घरी जा बाई.
हा
आणि हे हजार रुपये जा.
नाही पैसे
नाही नाही राहू द्या परत, नाही नाही राहू द्या परत
नाही राहू दे, राहू दे, राहू दे. आज
राहते दोन
नको.
नाही नको
तीन दिवस.
नाही ना लय मस्त दिवस काढले आम्ही, आम्हाला बोलण्या बसले तुम्ही चांगले.
गो बाई, माझी चुकी झाली लय मोठी.
आमच्या घरी येऊन आमच्यातच खूप देकालून दिले. बरं वाटत असेल ना आता तुम्हाला? तुम्ही आपलं तुमच्या घरी गेलं तरी चालेल.
आणि हे बघ, माझ्या दोन्ही पोरींमध्ये तुझे भावपणा आणू नको मला
नाही नाही
हे पैसे जरा तुमचे.
मला.
नाही नाही राहू द्या. ही पोरगी बघितले का इंटरव्ह्यू पहिले आली, त्याला लागली ना तहसीलदाराची नोकरी.
बरं बरं चालेल.
बरं आजी जा तू आता.
हा ते तिचं नाही झाली.
हा
घे बॅग आजी.
हा चल चल
चला मी
हे पैसे
मम्मी.
बाहेर सोड.
नाही नाही राहू दे राहू द्या नको.
नाही नाही राहू दे तुला, आणि चल मी तुला सोडून येते.
नाही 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 पैसे घेऊन जा तुम्ही.
नाही नाही नको, बाहेर आहे पैसे, सारखं बाजूला.
तिच्या नको नादी लागू, राहू दे.
नाकाच्या शेंड्यावर रागायला येतो लगेच.
चल
आजी बॅग धरू का तुझी?
नको.
हा धर बॅग.
मम्मी, हे धर ना पैसे. ए
पैसे.
अजय परत येऊ नको.
नाही, नको मला पैसे.
अगं घे आजी,
अगं धर ना. बाई
एवढा काय लगेच ना- नाका शेंड्यावर राग येतो लगेच.
परत ये बर का आजे. ओय म्हातारे आजे परत ये, तुला शिवले मी हात ला चांगलं.
त्याचा हात नको लावू. हा हात नको लावू मला.
हा चांगले आंघोळ कर, तुला शिवले बर का मी. हा
पुरा ग का चिडी लावती?
मग शिवले ना आजीला मी.
आजी आंघोळ कर घरी गेल्यावर.
आणि परत येऊ नको, परत येऊ नको परत.
येणार नाही परत, नको येऊ परत. येऊन तेल घालून गेली तेवढं बरं वाटतं तुम्हाला.
ओ आता बास ना, दिले ना काढून मी तिला.
काय अगं मम्मी तू पण, मी तुझीच आहे, तू सकाळपासून मला एवढं हे केलं, मला किती वाईट वाटलं बघ.
बरं चुकलं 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 माझं, चल.
ए मी बने दोघींच्या मध्ये चला.
हा चल.
चला पेढे आणू आता आपण, मी पास झाले.
फक्त आईच बापाचं काही घेणं देणं नाही तुम्हाला.
मी आहे ना, चल.
<laughs>
लय उंच झालं ते.